सगळ्यांना जय भीम, जय लहुजी. आज नव्याने उभी राहिलेली अखिल मातंग समाज चळवळ च्या संघटनेच्या वतीने जे आमचे कार्यकर्ते आहेत, शिवाजी शेठ राजगुरू, आमचे चेअरमन गजानन शेठ राजगुरू, या आमच्या कार्यकर्त्यांची प्रत्येकाने या संघटनेमध्ये आपला मोलाचा वाटा ठेवलेला आहे आणि प्रत्येकजण आपली आपली भूमिका पार पाडतोय. आज जर म्हणायचं झालं तर या तालुक्यामध्ये म्हणजे प्रामुख्याने आंबेगाव असेल, खेड असेल, जुन्नर असेल, पारनेर असेल किंवा शिरूर असेल, त्यापैकी आंबेगाव तालुकासुद्धा एक कलाकारांचा वसा ज्याप्रमाणे म्हणतो त्याप्रमाणे आपण त्या कलाकारांना दाद दिली पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे कलाकार आहेत पाची तालुक्यातले असतील तर प्रत्येकाने आपलं आयुष्य या कलाकारीमध्ये घालवलेलं आहे. म्हणजे अगदी वयाच्या तेरा चौदा वर्षापासून तर अगदी शेवटपर्यंत म्हणजे माझ्या मते एक साठ सत्तर वयापर्यंत एवढ्यापर्यंत त्यांनी आपलं या कलाकारीमध्ये आयुष्य घालवलेले आहे. परंतु एक शोकांतिका म्हणावी लागेल की या कलाकारांना कुठल्याही प्रकारची दाद तर मिळाली नाहीच आहेत, परंतु ज्या प्रकारे त्यांनी कुठं मानधनाची सरकारकडे मागणी केली तर सरकारने त्या त्याचा कुठल्याही प्रकारे विचार नाही केलेला. ठीक आहे, काय अशी माझ्या मते एक पन्नास जणांची संख्या असेल, त्यापैकी एक दोन तीन जण असतील की त्यांची फक्त तिथपर्यंत म्हणजे त्या सरकारपर्यंत कागदपत्रे गेली असतील, एक दोघांना त्याची फक्त पूर्तता झाली असेल, परंतु बाकीच्या उरलेल्या अठ्ठेचाळीस जणांचं, उरलेल्या बाकीच्या पाचशे जणांचं त्यांचं काय होणार, त्यांना कुठून भेटणार आहे? तर यासाठी आम्ही माझे कार्यकर्ते अखिल मातंग समाज चळवळीच्या वतीने आम्ही सर्वांनी एक धडाडीचा निर्णय घेऊन या सर्व कलाकारांना मानधनाच्या स्वरूपात एक तोकडी मदत सरकारकडून मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. परंतु जे काही समाजाचे प्रश्न असतील, माझी समाजाला सुद्धा विनंती आहे की आपण आपले जे काही डॉक्युमेंट असतील, कागदपत्रे असतील, ती आपण अखिल मातंग समाज चळवळ महाराष्ट्र राज्याच्या सर्व सद सदस्यांकडे जमा करून आपण आपले प्रश्न या आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडे घेऊन यायचे आणि ते प्रश्न आम्ही या सरकारकडे नेण्याचा प्रयत्न करणार आहोत, आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जी काय मदत असेल ती मदत करण्याचा आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्न करणार आहोत. आणि जे सरकार आहे त्या सरकारला पण माझी विनंती आहे की आमचे जे काही प्रश्न असतील ते आपण प्रामुख्याने समोर ठेवून, कारण आत्तापर्यंत बऱ्याच अशा घटना झालेल्या आहेत की ती कागदपत्र घेतलेली आहेत, ती ती सरकारी दप्तरी पडलेली आहेत, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारे विचार झालेला नाही. तरी माझी सरकारला विनंती आहे, आपण लवकरात लवकर या ज्या कलाकारांना मानधन मानधनाचं जे स्वरूप आहे ते आपण लवकरात लवकर मान्य करून आपण त्या कलाकारांना मानधन द्यावे अशी मी सरकारला विनंती करतो. अन्यथा जर आपण या गोष्टीवर जर विचार नाही केला तर या अखिल मातंग समाज चळवळीच्या वतीने एक मोर्चाचं नियोजन केलं जाईल आणि तो मोर्चा धडक मोर्चा हा डायरेक्ट विधानसभेवर केला जाईल अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.